मित्रांनो, कालच अरबाज पटेलने bigg boss मराठीच्या घराचा निरोप घेतला. बिग बॉसचं पर्व सुरू झाल्यावर पहिल्या दिवसापासून अरबाज निक्कीची जोडी प्रेक्षकांमध्ये चांगलीच चर्चेत होती. रितेश देशमुखसह घरातील अन्य सदस्यांनी अनेकदा अरबाजला निक्कीमुळे तुझा खेळ दिसत नाही असं त्याला स्पष्ट सांगितलं होतं. मात्र तरीही हे दोघे घरात एकत्र खेळत होते. आता मात्र इतर सदस्यांच्या तुलनेत कमी मतं मिळाल्याने अरबाजला घराचा निरोप घ्यावा लागला. अरबाज एलिमिनेट झाल्यावर nikki प्रचंड भावूक झाली होती. नेहमी सर्वांशी जोरजोरात भांडणारी nikki जवळचा मित्र एलिमिनेट झाल्यावर ढसाढसा रडली. बाहेर जाताना अरबाजने सगळी भांडणं विसरून निक्कीला साथ दे, ती आता एकटी आहे अशी विनंती जान्हवीला केली. अरबाजचं घराबाहेर जाणं प्रत्येकासाठी धक्कादायक होतं. अरबाज स्वतः देखील घराबाहेर झाल्याने प्रचंड नाखुश होता. त्याच्या चेहऱ्यावरची नाराजी स्पष्ट दिसत होती. शिवाय या आठवड्यात तो घराचा कॅप्टन देखील झाला होता. मात्र कॅप्टन असून एलिमिनेट होणारा अरबाज हा bigg boss मराठीच्या इतिहासातील पहिलाच सदस्य ठरला असं बिग बॉसने सुद्धा जाहीर केलं. घराबाहेर आल्यावर अरबाज काय बोलणार, त्याची प्रतिक्रिया काय असेल याकडे सर्वांचं लक्ष होतं. मात्र यापूर्वीच अरबाजने सोशल मीडियावर पहिली पोस्ट शेअर केली आहे. अरबाजने या पोस्टमध्ये निक्कीबरोबर एकूण 6 भावनिक फोटो शेअर केले आहेत. तो घरातून निरोप घेताना nikki कशाप्रकारे बिथरली होती हे या फोटोमधून स्पष्ट पाहायला मिळत आहे. या फोटोच्या कॅप्शनमध्ये हार्ट ब्रेक, भावूक झालेला इमोजी तसेच पुढे कोमेजलेल्या फुलाचा इमोजी शेअर केला आहे. या कॅप्शनखाली अरबाजने bigg boss Marathi, Nikki Tamboli, mister Arbaz Patel असे हॅशटॅग वापरले आहेत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे या पोस्टला अरबाजने शेरशाह चित्रपटातील रांझा गाणं लावलं आहे. आता बिग बॉसच्या घरात बाहेर आल्यावर अरबाज खेळ व घरातील अन्य सदस्यांबाबत काय उलगडा करणार आणि घरात असलेली nikki इथून पुढे कसा खेळ खेळणार याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलं आहे. धन्यवाद.